माझी प्रतिक्रिया हीच आहे की आमदार प्रशांत ठाकूरांनी आता भारतीय जनता पक्षाने महायुतीमार्फत आमदारकीचा चौकार मारलेला आहे. मला वाटते ही षटकाराच्या दृष्टीने वाटचाल आहे. आता तर चौकार झाला आहे, आणखीन पुढे जाऊन दोन निवडणुकांमध्ये त्यांचा षटकार ते मारणार आहेत आणि त्या दृष्टीनं सतत 5 वर्ष, आता 15 वर्ष झाली आमदारकीला, 15 वर्ष काम करणारा एक आमदार या पद्धतीने काम केलेलं आहे. गोरगरिबांचं काम असेल, खेड्यापाड्यातलं असेल, महापालिका क्षेत्रातलं असेल, कुठल्याही कामाला दिवस रात्र झोकून दिलं, काम केलं, नेते मंडळीला सांभाळून काम केलं, त्यांच्याकडनं ही कामं करून घेतली आणि त्याच्यामुळे प्रशांत ठाकूरांचा हा प्रचंड मोठा असा विजय आहे आणि नागरिकांना या दृष्टीने मनापासून आभार मानतो.
रायगडमध्ये महायुतीला मोठं यश आलेलं आहे. सर्व जागा रायगडमधल्या निवडून आलेल्या आहेत. महायुतीला मोठं यश आलेलं आहे.
रायगडमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला चांगलं असं यश मिळालेलं आहे. याचं कारण देशातील केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील आणि महाराष्ट्रातील शिंदे, फडणवीस, अजितदादा यांनी हे सर्व पक्ष जे आहेत, हे सर्व पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने काम करतात. समोर एक महाराष्ट्राचा विकास हा दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं म्हणजे इकडं प्रशांत ठाकूर असेल, तिकडं आमचे रवी शेठ पाटील असतील, तटकरे मॅडम असतील किंवा गोगावले असतील, इकडं महेश बालदे आहेत, तर अशा सर्व बाजूनी रायगडमध्ये विजयच विजय आपल्याला झालेला दिसतोय. मला वाटते कर्जत खालापूर सुद्धा आपण तशाच घेतलेलं आहे. तर अशा ह्या सर्व सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुती विजयी झाली. हा लोकांनी त्यांच्या कामाला दिलेला हा विजय आहे, सरकारच्या नीतीचा विजय आहे आणि म्हणून लोकांचं सुद्धा, मतदारांचं पण सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
तर शेवटचा प्रश्न, संपूर्ण राज्यामध्ये महायुतीला एक घवघवीत यश आलेलं आहे, एक हाती सत्ता आलेली आहे, तर या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये, प्रशांत ठाकूरांना मंत्रिमंडळामध्ये संपूर्ण पनवेलकरांची इच्छा आहे.
पनवेलकरांची इच्छा आहे, तुमच्या मतदारांची इच्छा आहे, परंतु आम्ही मात्र इच्छा प्रकट केली नाही, करणारही नाही. पण सरकारने जर जबाबदारी टाकली तर अवश्य ते मिळवण्या इतकं सामर्थ्य प्रशांत ठाकूरांकडे आहे. पण आमच्याकडनं आम्ही मागणी केलेली नाही आणि करणारही नाही. सरकार ज्यावेळेस स्थापन करत असताना त्यांच्यापुढे अनेक अडचणी असतात. विविध प्रदेशांना, मग तो विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्वांना सारखं प्रतिनिधी द्यावं लागतं. त्यामध्ये कोकणच्या वाट्याला काय बसतंय, प्रशांत ठाकूरच्या वाट्याला काय बसतंय, हे नेते मंडळी ठरवतील, त्याप्रमाणे होईल. आमच्याकडनं त्याच्याकरता आग्रह आणि भांडणं नाही. दिली तर त्याचं मात्र सोनं केल्याशिवाय प्रशांत ठाकूर राहणार नाही.
आमदारांच्या या विजयाला आपण कसं पाहताय?
एक मला अतिशय मनापासून समाधान झालेलं आहे की माझा मुलगा जो मी खासदारकीवरून उतरल्यानंतर मग ताबडतोब नगराध्यक्ष, 3 वेळाचा आमदार आणि भावी कालावधीमध्ये इतक्या प्रचंड मोठा असा मतदारसंघ असलेला 6 लाख जवळजवळ 70-80 हजार मतदारांचा हा मतदारसंघ, 2 मतदारसंघ विधानसभे होतील इतका मोठा, पण तो व्यवस्थित त्यांनी सांभाळलेला आहे. सर्व ग्रामीण भागात, शहरी भागात, विविध समाजामध्ये विविध प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. त्यामुळे कुठल्याही बापाला त्याचा नक्कीच अभिमान वाटेल, तसं मलाही त्याचा अभिमान वाटतोय.
Thank you sir. दादांना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.